जय जय रघुवीर समर्थ. मी अरुंधती धर्माधिकारी कुंडले. माझं वास्तव्य पुण्यात आहे आणि माझं वय आहे चौपन्न आणि माझा गट आहे खुला गट. तर म मनाचे अनुराधाताईंचं मनाचे श्लोक सांगण्याची अतिशय साधी, सरळ आणि सोपी पद्धत आहे. सगळे श्लोक त्यांनी खूपच उत्तम आणि खूप सरळ, साध्या, सोप्या स पद्धतीने सांगितले. पण मला जास्त आवडलेला आणि मी मुख्य म्हणजे आचरणात माझ्या आणलेला श्लोक श्लोक क्रमांक आहे चार. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वता पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मनांतरी सार विचार राहो. आपल्या मनात अतिशय जे वाईट विचार असतात की ज्या वाईट विचाराने आपल्याला खूप त्रास होतो आणि ते विचार आपण शक्यतोवर मनातनं लवकर काढून टाकलं, त्या विचारा वाईट विचारांचा जर आपण निचरा केला तर मला असं वाटतं आपलं मन शुद्ध आणि चांगलं होतं. जर आपल्याला कोणाच्या वागण्याचा अतिशय त्रास होत असेल तर आपण त्याच्याशी नेहमी वाईट वागण्यापेक्षा किंवा त्याला आहे जसं तू वाईट वागतो म्हणून मी तुझ्याशी वाईट वागते असं न वागता आपण त्याला जर तू कसा योग्य वाग वागू शकतो किंवा तू तुझं आचरण कसं चांगलं करू शकतो याच्यासाठी आपल्याला प्रवृत्त करायला पाहिजे. आणि मला असं वाटतं की आपण धर्माला आणि नीतीला <clears throat> धरून आपलं आचरण ठेवलं पाहिजे. समर्थ रामदास स्वामींनी तीनशे चारशे वर्षापूर्वीच म मनाचे मनाच्या ज्या अवस्था आहे त्या प्रत्येक अवस्थेसाठी त्यांनी मनाचे श्लोक लिहिलेले आहे आणि मनाला कसा लगाम घालायचा आणि कसं सुखी आणि सुखी आणि निर्मळ आणि स्वच्छ मन, मनातनं जर माणूस स्वच्छ राहिला तर माणसाला जगही स्वच्छच दिसायला लागतं. म्हणून त्यांनी इतक्या आधीच मनाचे इतकं विश्लेषण केलं आणि इतके सुंदररित्या त्यांनी मनाचे श्लोक सांग सांगितलेले आहेत. म्हणून मला हा श्लोक क्रमांक चौथा याच्यासाठी जास्त आवडला की आपण धर्माला नीतीला अनुसरून तर वागायला पाहिजेच, पण आपलं मनही स्वच्छ ठेवायला पाहिजे. अनुराधाताई म्हणतात तसं जग <clears throat> निर्मळ आणि स्वच्छ करण्यासाठी त्यांचा हा जो कार्य त्यांचा जो हा कार्य त्यांनी आरंभ केला आहे त्या कार्यामध्ये मला असं वाटतं माझा हा थोडाफार खारीचा वाटा आहे असं मी समजते. जग स्वच्छ आणि निर्मळ हो ही सदिच्छा. जय जय रघुवीर समर्थ.